हॅलो.
हॅलो. हां, बोला.
हा ताई, आत्ता म्हटलं आत्ता बोलणं झालं.
हां.
हॅलो. हा, मला अनुभव शेअर करायचा होता, म्हटलं करू का?
हो, करा ना. कुठून बोलताय तुम्ही?
मी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय?
हा, सांगेल ना. माझं नाव शारदा.
अच्छा, अच्छा. काय अनुभवलं ताई?
हा हा, सांगू का? म्हणजे जशी मी सेवेत आले किंवा कशी आले तसं.
अ, नाही त्यापेक्षा ना तुम्हाला अनुभव काय आला तर थोडक्यात सांगितलं तर बरं होईल ताई.
अनुभव तर तसे बरेच आहे म्हणा, म्हणून म्हटलं तसे बरेच.
हां, हां. हां.
हा, तेच ना. हं.
काय?
बरं, मी माझ्या मिस्टरांचा अनुभव सांगते कोरोनामधला, त्याच्यानंतर पुढचा सांगते.
बरं, बरं. हां, हां, हां. हां, हां, हां.
तर काय झालं माहिती का, कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे आम्ही सगळे कोरोना पॉझिटिव्ह आलो.
अरे!
मी हा मी, माझे मिस्टर, मुलगा, मुलगी मुलगी फक्त निगेटिव्ह होती.
हां. अरे बापरे! अरे बापरे! हां, हां.
आणि मग त्याच्यात काय झालं, म्हणजे माझ्या मिस्टरांना जरा ते स्कोर वगैरे वाढलेला आला आणि मग डॉक्टर म्हटले की तुम्ही लगेच ऍडमिट करा म्हणे यांना, म्हणजे करावंच असं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
मग आम्ही बरंच फिरलो. आम्ही आर्मीमध्ये होते, आर्मी रिटायर झाले, नंतर लगेच कोरोना आला. एकोणावीसला ते रिटायर झाले, एकवीसला कोरोना सुरू झाला.
अगो बाई! हां, हां. हं, हं, हं.
मग ते त्यांना समजा एकवीस दोन हजार एकवीसला झाला मला कोरोना.
अरे! हं, हं.
मग मग नंतर काय झालं, ते ॲडमिट करा वगैरे बोलले, हॉस्पिटल फिरलो तर म्हणजे एका ठिकाणी गेलो, तिथलं वातावरण काही आम्हाला चांगलं वाटलं नाही.
हां. हां.
मग दुसरीकडे गेलो तर तिथे काही वेगळीच परिस्थिती होती.
हां, हां.
आम्ही तर म्हणजे तिथं गेलो म्हणजे उतरलो पण नाही तिथे जाण्यासाठी.
अरे! हं, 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 हं.
मग तिथून नंतर गजानन हॉस्पिटल इथंच आहे, म्हणजे गजानन महाराज मंदिराजवळच हॉस्पिटल आहे, तिथे गेलो.
अच्छा.
मग तिथे गेलं तर जरा फ्रेश वाटलं समजा, हॉस्पिटलमध्ये गेल्याबरोबरच चांगलं वाटलं.
हां, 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 हां.
आणि तिथला स्टाफ वगैरे, आम्ही अगदी रात्री बाराला गेलो तिथे, तरी पण सगळे असं कोणी चिडचिड करत नव्हतं, काही नाही, सगळं व्यवस्थित बोलत होते.
हां, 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 हां.
मग तिथे चांगलं वाटलं. मग आम्ही त्यांना ॲडमिट केलं रात्री.
हां, हां. हं, हं.
समजा तीस एप्रिलला ते ॲडमिट झाले.
अरे बाप!
मग ॲडमिट झाल्यानंतर मग दोन दिवस एकदम फ्रेश वाटलं त्यांना.
हं.
मग नंतर ते वाढायला लागलं समजा ते.
हां. हं, हं, हं.
मग मग त्यांना आहे ना स्वप्न पडलं एक दिवस की स्वामी समर्थ महाराज म्हणताय गजानन महाराजांना की हे बघ, माझं हे पेशंट इथे ॲडमिट आणि याची पूर्ण जबाबदारी तुझ्यावर आहे, तू याची काळजी घे, म्हणजे तू याला बरं करायचं हे तुझं काम आहे, असं म्हटले.
अच्छा. हां, हां. हां. हां, हां. हां, हां. ओह! अच्छा. हां, हां. हं, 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 हं. हां, हां.
आणि मग नंतर यांच्या तब्येतीत सुधारणा झाली.
अरे वाह!
बारा दिवस ॲडमिट होऊन ते व्यवस्थित घरी आले.
बघा. आई गं!
म्हटले हं.
नवीन जन्म मिळाला.
हो आणि नंतर पण म्हणजे समजा ते खूप चांगले समजा व्यवस्थित झालं.
हां, हां.
नंतर मग आम्ही याच्यात गेलो समजा सगळं व्यवस्थित झालं मग.
हां, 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 हां.
मग त्याच्यानंतर आहे ना आम्ही दोन हजार बावीस मध्ये प्रदीप दादाच्या मठात गेलो समजा सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मे महिन्यात पुढच्या.
हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां. हां, हां.
मग तिथे गेलो काही नाही, तिथे दर्शन असंच गेलो, सहज जाऊ वाटलं म्हणून गेलो.
हां, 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 हां.
मग तिथे व्यवस्थित राहिलो आम्ही मुक्कामी वगैरे. मग प्रदीप दादांशी पण प्रश्न वगैरे मांडला व्यवस्थित समजा.
हां. हां. हां, हां, हां.
प्रदीप दादा बोलले आता सगळं व्यवस्थित होईल म्हणे, काही नाही म्हणे.
अरे वाह! हां, हां.
मग हा मग आता नाही का मागच्या बघा या मार्गशीर्ष महिन्यात आम्ही दोघांनी पण पारायण केलं गुरुचरित्राचं केंद्रात.
हं. वाह! किती मस्त.
हा म्हणून म्हटलं केंद्रात पारायण केलं आणि शेवटच्या दिवशी आम्हाला अगदी ते नाही का यज्ञ मंडप असतं बघा, त्याच्यात आम्हाला आरती वगैरे मिळाली.
हां. हो, हो.
म्हणजे अगदी समजा अचानक मिळाली, अचानक मिळाली.
किती नशीबवान तुम्ही. हां.
हा मला काहीच माहित नव्हतं.
हां.
मी फक्त म्हणजे बुवा आपण चाललो, आज शेवटचा दिवस आहे, नैवेद्य तर नाही समजा आपण आरती तर नेतो, पण मी काय केलं नैवेद्य पण टाकून नेले.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
म्हटलं चला सोबत घेऊन जाऊ, म्हटलं सोबत घेऊन जाऊ.
ओह! हं, हं, हं. हं.
मग ते तिथं ते मांडायला लागतात ना आपल्याला, जिथं समजा जेव्हा आरती होते शेवटची, तर तेव्हा ते प्रत्येक समजा फोटो समोर सेपरेट नैवेद्य मांडलं, मग त्यांचे नैवेद्य मांडले, सगळे मिक्स वगैरे केले आणि अचानक आम्हाला आरती पण मिळाली.
हो, हो. हां, हां, हां. हां, हां. हं, हं. अरे वाह!
आणि हा आणि ना त्याच्या अगोदर माहिती का, म्हणजे माझे मिस्टर आहे ना आर्मी रिटायर आहेत.
हं. अच्छा, हां.
म्हटलं हा तर त्यांनी मग ट्राय केला तर त्यांचं आहे ना पोलीस भरतीत पण सिलेक्शन झालं असं.
हो.
मी म्हटलं हा मुंबईला पोलीस म्हणून पण जॉईन झाले ते आता.
हां. अरे वाह, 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 वाह!
हा आठ एप्रिल दोन हजार चोवीस ला ते जॉईन झाले मुंबईला पोलीस म्हणून.
हां, हां. अरे वाह!
म्हणजे स्वामींनी पुनर्जन्म पण दिला <chuckles> आणि नवीन नोकरी पण दिली.
किती स हो. आणि नोकरी पण दिली.
<chuckles> म्हटलं हा म्हणून म्हटलं नवीन नोकरी पण दिली.
किती छान. आणि तुम्ही आता अनुभव शेअर केला ना ताई, अजून स्वामी तुम्हाला किती छान-छान अनुभव देतात बघा.
हा <chuckles> हा ते तर आहे, ते तर अगदी देतातच.
<chuckles>
मी पण स्वतः ग्रामसेवक आहे.
<chuckles>
आता माझी नोकरी तर हा माझी नोकरी तर समजा राजकारणाशीच रिलेटेड असते.
तुम्ही? अरे वाह! हो, हो.
माझ्यासोबत तर नेहमीच असतात.
रिस्की, रिस्की खरं आहे.
म्हटलं नेहमीच. हो खूप रिस्की म्हणून म्हटलं म्हणजे राजकारण तर खूपच असतं आमच्यात.
<chuckles> हो, हो, हो.
हम्म, म्हणजे कुठल्याही प्रॉब्लेम मधून अगदी <chuckles> नाही त्यांनी तर म्हणजे लहानपणापासूनच आणलंय ना बाहेर.
आता स्वामी आहेत ताई तुमच्या पाठीशी भरपूर. <chuckles> हो, खरं आहे.
<chuckles> म्हटलं लहानपणापासूनच.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हम्म. हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक.